Good afternoon. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, पावसाचं असं वातावरण झालेलं आहे. सध्या सगळ्या महाराष्ट्रात पाऊस चालू आहे. तुमच्याकडेही पाऊस चालू आहे का? नक्की कमेंट करून सांगा. माझ्या इथे रिमझिम स्वरूपाचा पाऊस चालू आहे आणि आज मी बनवणार आहे बगारी भात. यासाठी मी फ्रीजमधून भात काढून ठेवला आहे. याचे छान गाठी मोडून घ्यायचे आहे, आपल्याला छान मोकळा करून घ्यायचा आहे. तर बगारी या शब्दाचा अर्थ आहे तडका देणं, म्हणून याचं नाव बगारी भात असं आहे. इथे आहे आपल्या मसाल्याचा डबा. यातनं यातलं काही फार साहित्य नाही घालायचं आपल्याला, जिरं, मोहरी आणि फक्त हळद घालायची आहे. आता बघा इथे दोन चमचे तेल गरम झालं आहे. मोहरी घालायची आणि मोहरी घातल्यावर छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की मग घालायचं आहे जिरं. जिरं छान फुललं की मग आपल्याला हळद घालायची आहे आणि हळद घातल्यानंतर भात घालून छान असं एकत्रित करून व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. मीठ कमी असल्यास मीठसुद्धा थोडंसं टाकू शकता तुम्ही आणि मग व्यवस्थित असं गरम करून घ्यायचा. पूर्वीचे लोक ना लग्नात वगैरे हा बगारी भात बनवायचे, पण आज आजकाल हल्ली ऐकायलाही मिळत नाही आणि बघायलाही मिळत नाही बगारी भात. अगोदर लग्नात प्रथाच होती बगारी भात, असं कुठल्याही प्रोग्रामला लोक बगारी भात बनवायचे, पण आजकाल नाही. माझ्या आजीसुद्धा घरामध्ये बोलायची बगारी भात, म्हणून मला हा भात माहिती आहे, नाहीतर मला सुद्धा माहिती नव्हता अगोदर. पण लहानपणापासून मी हा भात बघितलेला आहे, खाल्लेला आहे. तुम्हाला बगारी भात माहिती होता का? तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या भागात याला काय म्हणतात हे सुद्धा मला सांगा. छानपैकी आपला बघा बगारी भात, आज सोबतच मी मेथीची भाजी, चपाती बनवलेले आहे सकाळी टिफिनला, तर मी आता घेणार आहे ते आणि छान असं एन्जॉय करणार आहे दुपारचं जेवण. तुम्ही सुद्धा या जेवायला. तर हा बगारी भात कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.